नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आपले पैसे एखाद्याकडे अडकलेत आणि ते पैसे आपल्याला मिळत नाही आहे, तर बघा आपण भरपूर प्रयत्न करतो, वेगवेगळे उपायही करत असतो, पण हा एक अनुभवसिद्ध उपाय आहे. आत्ता श्रावण महिना चालू होत आहे आणि या श्रावण महिन्यापासून आपण 11 सोमवार हा उपाय करायचा आहे. उपाय करताना काय करायचं आहे, एक छोटासा कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदावर तुम्ही त्या व्यक्तीचं नाव लाल पेनाने लिहायचं आहे आणि त्या व्यक्तीच्या नावावरती 2 पांढरी फुलं आणि 2 बेलाची पानं ठेवायची आहे आणि तो कागद फोल्ड करून शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायचं आहे. असे तुम्हाला 11 सोमवार करायचे आहेत. बघा, एखाद्या व्यक्तीकडे पैसे आहेत पण भरपूर वर्ष झाले तो आपल्याला देतच नाही आहे, आपल्याला कॅज्युअल घेतलं जातं आणि मग अशा वेळेला काय होतं की मग आपल्याकडं आपला जो पैसा आहे तो अडकून राहतो. तर आपला पैसा लवकरात लवकर मिळण्यासाठी हा छान असा उपाय आहे, नक्की करून पहा. अनुभवसिद्ध उपाय आहे आणि याच्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अशाच माझ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.